TAZA HALAAT NEWSमधून आपले आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. कोकलगाव येथे तपो अनुष्ठान जप यज्ञ सोहळ्यास आमदार जितेश अंतापूरकर यांची उपस्थिती व विविध कामाचे भूमिपूजन. कोकलगाव येथील सुभाष पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे कामांना मिळाली मंजुरी. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकलगाव येथे होणाऱ्या तपो व अनुष्ठान जप यज्ञ सोहळा हाणेगाव येथील श्री श. ब्र. 108 शंकरलिंग शिवाचार्य महाराज हिरेमठ संस्थान हाणेगाव यांचा तप अनुष्ठान कार्यक्रम होत असतो. तर त्या कार्यक्रमाच्या समाप्ती कार्यक्रमास देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी उपस्थितीत राहून विविध कामाचे भूमिपूजन केले. यावेळी कोकलगाव येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या सभागृहाचे भूमिपूजन तसेच नाली बांधकाम व विविध कामाचे भूमिपूजन आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी केले. तर यावेळी शंकरराव राठोड, बसवराज पाटील बोरगावकर, कुनमारपल्ली येथील सरपंच संजीव मैत्र, रमतापूरचे सरपंच नारायण पाटील, सुभाष पाटील, ग्रामसेवक मठमवाड, सरपंच प्रतिनिधी बाबुराव भुताळे, बंडू स्वामी, भीम माळगे, मारुती मदने, किशन सूर्यवंशी, सुधाकर मदने, शिवाजी मदने, राहुल मदने, बळीराम भुताळे, दत्ता पताळे, दिनेश मदने, कल्लप्पा भूताळे, विठ्ठल मदने, ज्ञानेश्वर भुताळे व सर्व गावकरी मंडळ उपस्थित होते. अशाच बातम्या पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
ठेवला येऊ दे, येऊ दे.
आणि वर्गणी करून याला जास्त दिलं आम्ही केलं. तुम्ही
एका साईड करावं लागेल भाऊजी.
हे महत्वाचं आहे.
सीसी रस्त्याचं एक भूमी झाली की सभा मंडपाचा. सीसी रस्ता लोकार्पणाचा.
Audio Jungle.